नमस्कार मित्रांनो, आपण चालता फिरता जे आपले प्लॉट आहेत, ज्या ज्या प्लॉटवर आपलं पूर्ण स्टेटमेंट चालू आहे तर त्या बगीच्यावर येत असतो. आणि हा जो प्लॉट आहे तो आहे आपले जे शेतकरी आहेत महादेव महाराज मेंदळ, तर यांचा प्लॉट आहे. आणि जवळजवळ झाडं पूर्णपणे चांगल्यापैकी पिवळे पडले होते. या बगीच्याला आपलं दीड वर्षापासून स्टेटमेंट चालू आहे आणि या बगीच्याचा जवळजवळ आता आकार तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीत बगीचा झालेला आहे. आणि याच्यावरचा माल हा पण एकदम जबरदस्त लागलेला आहे. त्याच्यामध्ये अजून एक सांगायचं झालं तर बाग तर पूर्ण डेव्हलप झाली, परंतु हे जे आपले शेतकरी आहेत ते पहिले आपल्याला विचारत होते की हा बगीचा काढू का, हे खरं गोष्ट आहे का महाराज?
खरं आहे ना, खरं आहे.
हा, तर हे विचारत होते की आपल्याला बगीचा काढून टाकायचा, परंतु आम्ही त्यांना सांगितलं की बुवा एक दीड वर्ष दोन वर्षापर्यंत आम्हाला याच्यावर काम करू द्या, त्याच्यानंतर आपण हा बगीचा उपटायचा की ठेवायचा हे तुम्ही आम्हाला सांगा. आज तुम्हाला काय वाटतंय, बगीचा उपटायचा की ठेवायचा?
नाही, ठेवायचं आहे आपल्याला ते एवढा चांगला डेव्हलप होऊन म्हणजे काढायला नाही ना परवडणार.
हा, तर हा बगीचा जवळजवळ झाडं किती आहे महाराज?
तीनशे साठ.
तीनशे साठ झाडं आहेत. पाठीमागच्या वर्षी जे स्टेटमेंट झालं तर त्याच्यानंतर याच्यावरती माल किती निघाला होता?
सतरा टन.
सतरा टन माल निघाला होता. आणि या वर्षी सुद्धा जवळजवळ वीस प्लस माल जाईन असा अंदाज आहे. मालाची क्वालिटी सुद्धा तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. ह्या अशी मालाची क्वालिटी, झाडं पण एकदम जबरदस्त डेव्हलप झालेले आहे. एक अर्ध झाड पिवळं सोडता म्हणजे पिवळं झाडच नाही, एखाद्याचं जर खोड खराब असेल तर ते झाड पिवळं होतच असतं. परंतु प्रॉपर काम करण्यासाठी शेतकऱ्याचं मार नियोजन महत्त्वाचं असतं. म्हणजे मार्गदर्शन कितीही केलं तरीसुद्धा शेतकऱ्यांनी ते अंमलात आणलं पाहिजे. आणि फवारण्या टायमिंग, त्याचबरोबर तुमचं जे खताचा डोस असन, वॉटर सोलेबल असतं, या झाडाला ठिबकसुद्धा नव्हती, परंतु आम्ही म्हणल्याच नंतर त्यांनी पूर्ण ऐकत गेले, जशाला तसं पूर्ण नियोजन करत गेले. त्याच्यानंतर ह्या झाडाला आता ठिबक वगैरे सगळे, जसं की वॉटर सोलेबल खतं सोडायचे असतील तर ते टायमिंग गेले पाहिजे. बुरशीनाशक, कीटकनाशक यांची फवारणी आणि वाजूपेक्षा जास्त कीटकनाशकांचा जो स्प्रे आहे तर तो स्प्रे तर करतो आपण, पण ड्रिचिंग करू नका, जेणेकरून जीवाणूची हानी होईल. आता या बगीच्यामध्ये सध्या तणनाशक आपण महाराज सांगितलं होतं. महाराज, याच्यामध्ये तणनाशक मारून किती दिवस झाले?
याला एक सात दिवस झाले तणनाशक मारून.
सात दिवसापूर्वी तणनाशक याच्यामध्ये मारलेले. पूर्णपणे गवत तुम्हाला जळालेलं पाठीमागे दिसत असेल, पण आपलं एकच सांगणं असतं की ज्या वेळेला झाडावरची फळं जे असतात तर ते कच्च्या अवस्थेत म्हणजे जून महिना, तर ह्या जून महिन्यामध्ये आपण पूर्णपणे तणनाशकाचा वापर करू शकतो, तण जाळू शकतो, कुठल्याही प्रकारची अडचण आतापर्यंत झाडाला आलेली नाही. आणि तुम्हाला या तणनाशकाचे काही विपरीत परिणाम वाटतात का?
सध्या तर काही नाही वाटत.
सध्या काही नाही, म्हणजे याला काहीच होणार नाही, कारण आपले अनुभवच तसे आहेत की ज्या पण आता एकसुद्धा फळ तुम्हाला या बगीच्यामध्ये गळलेलं दिसणार नाही, कारण फळाची अवस्था कच्ची असते, फळामध्ये रस उतारलेला नसतो. आणि त्याच्यानंतर जोपर्यंत रस उतरत नाही तोपर्यंत फळाचं टेम्परेचर वाढत नाही आणि फळं तेव्हाच गळत असतात जेव्हा फळामध्ये रस भरला जातो, टेम्परेचर वाढतं. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये जवळजवळ आपली जी फळांची जी आहे तर आमाप गळ होत असते. आता तुम्हाला एक फळ दाखवतो इथं, ह्या फळावरती साहजिकच आहे तणनाशक उडालं नसन का महाराज? याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे, याच्यावरती तणनाशक उडालं
नाही नाही, खाली पूर्णपणे याच्यावर पा तणनाशक गेलेलं याच्यावर फवारणी करताना.
हा आता ही जे फळं आहे हा ती फळं सोडा खाली. आता ह्या फळाचा आणि या जे तणाचा आहे तर तो अंतर फक्त चार बोटाचा आहे. म्हणजे इथं स्प्रे मारला म्हणजे या फळावरती पूर्णपणे ग्लायशल उडलेलं आहे किंवा जे पण तणनाशक मारले ते उडलेले आहे. आणि या फळावरती उडून सुद्धा हे फळं पूर्णपणे तुम्हाला हा हे जे दोन चार फळं आहेत तर ते दिसत आहेत. तर कुठल्या प्रकारची कसलीही अडचण या फळाला नाही आहे. म्हणजे या अवस्थेमध्ये जे आपण सांगतोय की तणनाशकाचा वापर तुम्ही बिनधास्त करा, तर तणनाशकाचा वापर जरी केला तर कुठल्या प्रकारची काही अडचण येत नाही. त्यासाठी प्रॉपर शेड्यूल व्यवस्थित हँडल करा. आणि त्याच्यानंतर आता हा वरून पाऊस पण येतो, त्यामुळं आपल्याला व्हिडिओ बंद करावा लागू शकतो. तर मित्रांनो, व्यवस्थित नियोजन केलं तर बाग एकदम व्यवस्थित येते. तुमचं प्रॉपर नियोजन व्यवस्थित असेल तर बाग शंभर टक्के डेव्हलप होते, ही माझी गॅरंटी. आणि याच्यानंतर तुम्हाला जर कुठल्या प्रकारची समस्या असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र नक्की करा. धन्यवाद.